मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? मी सोनम पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी बघा, पावसाने मस्तपैकी अशी विश्रांती घेतलेली आहे आणि आज काय पाऊस पडत नाही आहे आणि खूप छान असं वाटतं आणि मस्त असं वारा सुटलेला आहे. तुम्ही 2 दिवस बघितलं असं भयंकर असा मुंबईमध्ये पाऊस होता, खूप असं जास्त पाऊस भयंकर पडला आणि वाऱ्यासह पाऊस होता. मग बाहेर निघायचं का नाही ह्याचा विचार करावा लागत होता, पण आता आपण बाहेर निघालो आहे पुन्हा एकदा, कारण की मी निघाले आहे दुकानामध्ये. आईने मला सोयाबीन आणायला पाठवलेलं आहे, तर चला मग आपण दुकानात निघूया. चला मग जाऊ दुकानामध्ये. निघालो आहे सोयाबीन घ्यायला. चला तर मग आता दुकानाजवळ आपण आलेलोच आहे. बघू आता इथं सोयाबीन आपल्याला भेटतात का. आपल्याला जास्त सोयाबीन घ्यायचे आहेत 1 किलो. चला तर मंडळी, आपण सोयाबीन घेतलेले आहे. बघा एवढे 1 किलो सोयाबीन घेतलेले आहे. तुम्ही विचार करत असाल एवढे सोयाबीन का लागतात तुम्हाला, पण एवढे सोयाबीन ह्यासाठी घेतलेले आहे की आमची लावण्य आहे ना, ती नॉनव्हेज नाही खात, म्हणजे तिला चिकनचा रस्सा लागतो पण ती चिकन नाही खात. मग डेली डेली आपण चिकन तर आणून बनवू नाही शकत, म्हणून ह्यासाठी आम्ही सोयाबीन घेतलेले आहेत. आणि आज मम्मी बनवणार आहे सोयाबीनचा परत रस्सा, म्हणजे चिकन टाईपच बनवणार आहे. जसं आपण चिकन बनवतो ना तसंच सेम रेसिपी आहे, तर त्यामध्ये फक्त सोयाबीन ॲड करणार आहे. मग आपण निघालो आहे घरी. चला तर मग जास्त वेळ बाहेर नाही थांबणार आहे, कारण बाहेर तर असं ढगाळ वातावरण आहे, कधी पण पाऊस पडू शकतो. आणि आता सध्या बाहेर निघायचं म्हटलं की विचार करावा लागतो, पण हे सोडायचं एकटं सोडून जाता कुठेच येत नाही. बघा तुम्ही बघू शकता कसं असं ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस कधीही पडू शकतो. आणि आपण आलेलो आहे घरी. हा बघा स्वराज, स्वराजला मच्छरदाणीमध्ये ठेवलेला आहे. हे बघा उठलाय तो, खेळतोय आपला, त्याला बघतोय. स्वराज, स्वराज, त्याचं लक्ष नाही माझ्याकडे. म्हणजे दुपारचे वाजले 12:30 आणि 12:30च्या दरम्यानमध्ये हे बघा पावसाला सुरुवात झालेली आहे. नॉर्मल पाऊस पडतोय, हलक्या हलक्या सरी आहेत पावसाला, जास्त असा मोठा नाही आहे. तुम्ही बघू शकता. आता पुन्हा पाऊस थांबलेला आहे. आपण जेव्हा पाऊस पडेल ना तेव्हा आपण बाहेर निघूया, थोडासा फेरफटका मारूया, असं जिकडे तिकडे फिरूया आपण असंच. आणि स्वराज काय दूध पिऊन झोपलेला आहे. आणि पाऊस पडला की एकदम असं पाणी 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 सगळीकडे असं चिखल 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 होतं. मला शक्यतो पाऊस आवडत नाही आणि पावसात मला बाहेर निघायला तर बिलकुल आवडत नाही. निघाली तर मी माझ्या हजबंडसोबतच निघते, एकटी अशी निघत नाही मी बाहेर.
स्वराजला ना बाहेर बघायला खूप आवडतं. त्याची मान अजून काही बसलेली नाही आहे, थोडीशीच बसली. हे बघा होकारा देतोय. त्याला बाहेर बघायला खूप आवडतं. बाहेर बघ जेव्हा पण बघतो ना तेव्हा होकारा देतो. बघा मस्त असा आवाज आहे त्याचा. हो स्वराज, हो इकडे बघ पिल्लू. हो हो हो, बाहेर बघतो. त्याला बाहेर जायचंय. हे बघा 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 बाहेर जाण्यासाठी. हे बघा त्याचे पप्पा असतात ना, त्याला बाहेर असं घेऊन जातात, त्याला राऊंड मारून आणतात. आता मी काय त्याला बाहेर घेऊन नाही जाऊ शकत, पण त्याला बाहेर जायचंय. पण मी फक्त त्याला बाहेर दाखवते. ते बघा, हे बघा, हे बघा कसा होकारा देतोय बघा. स्वराज, त्याला खाली उतरायचंय. मी काय जास्त वेळ घेऊन काय त्याला उभा नाही राहिली, कारण माझं झालेलं आहे सीझर. मला थोडा अजूनही त्रास होतो. हा बघा स्वराज. आणि घर काय मी तुम्हाला दाखवत नाही, घरात सगळीकडे पसारा आहे. मी अजून पण मम्मीकडेच आहे आणि सगळीकडे स्वराजचे कपडे सुकायला टाकलेले आहेत. आणि पावसामध्ये तुम्हाला माहितीच आहे कपडे काही सुकत नाही आणि लहान बाळांचे तर बिलकुल सुकत नाही. आणि स्वरासाठी डायपर घेऊन आलेली आहे, कारण मी जसं जसं जन्म झाला तसं मी त्याला डायपरच वापरते. बाळा ते वापरायचं म्हटलं की ते सुकत नाहीत, कारण ह्याचा जन्म झालेला आहे उन्हाळ्यामध्ये, एप्रिलमध्ये, आणि त्यानंतर पावसाला सुरुवात झाली. आणि मग बाळा ते मी वापरले अशी 15-20 दिवस, मम्मीकडे होती तशी 1 महिना वापरले असतील. आणि जशी मी माझ्या घरी गेली तसं मी ह्याला डायपर सुरू केलं. हॉस्पिटलमध्ये पण मी डायपरच वापरत होती आणि घरी पण मी आता डायपरच वापरते. सगळी मला ओरडतात की डायपर वापरू नको, वापरू नको, पण काय करणार, आपल्याकडं ऑप्शनच नाही आहे तर काय करणार. मी बाळाचे कुठे दूध बसू, आणि सीझरमध्ये बोलतात पाण्यात हात नाही घालायचं, हे नाही करायचं, आणि मला त्याचा त्रास होतो खूप. हा बघा आमचा गोल्या, त्याच्या पप्पाने ह्याला गोल्या बोलतात आणि मी याला स्वराज बोलते. कधी कधी मी लाडाने स्वरूप पण बोलते याला, कारण याचा चेहरा एकदम गोल मटोल आहे ना, म्हणून याच्या पप्पा याला गोल्या बोलतात. हा बघा असा थुक्का सगळा बाहेर काढतो बा. हे बघा, मला नाही माहिती लहान बाळाचं काढतात का नाही, कारण सतत थुक्का बाहेर काढतो. काय पिल्ल्या, ओय सोरू, जस्ट त्यांनी आता दूध पिलंय ना म्हणून मी त्याची ढेकर काढलेली आहे, कदाचित तो उलटी करणार आहे असं मला वाटतंय. चला तर मग मी ह्याच्याकडे लक्ष देते. आणि संध्याकाळचे वाजले 5:45 आणि बघा पावसाला सुरुवात झालेली आहे. हे बघा पाऊस पडतोय बाहेर.
आता हा पाऊस किती उशीर पडणार आहे हे तर आता मी काय सांगू शकत नाही. आमची लावण्या बाहेर खेळत होती बराच वेळ. तिथं फ्रेंडशिप डे ती सेलिब्रेट करते. सगळ्या मुली एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधतायत. ते घरी येऊन स्वराजला सुद्धा त्यांनी फ्रेंडशिप बँड बांधलं. झोपली होती मी, उठली, म्हटलं जरा राऊंड मारून येऊ बाहेर, पण बाहेर जायचा काही मूड नाही माझा. मी काय बाहेर नाही जाणार आहे. आता जस्ट स्वराजला झोपवलं मी आणि तो काय मला झोपू देत नाही. मी जरा झोपायला लागली की ते रडायला लागतो तो. म्हणजे त्याला कसं कळतं काय माहिती की मी आता झोपणार आहे, मम्मी आता झोपणार आहे. मी असे डोळे जरी थोडे बंद केले की ह्याचं चालू होतं. मग मला काय झोप नाही भेटत. मग तशी थोडीशी भेटली झोप, मी झोपली आणि मग हा रडत होता, मग उठली. त्यांनी नख आहे ना तिथे नाकाला मारलं होतं. सतत तो त्याचा हात आहे ना असं सारखं नाकाला लावत असतो. त्याला सर्दी आहे ना म्हणून, आणि त्याच्यामुळे त्यांनी नख मारलं तर थोडंसं रक्त निघत होतं, मग तिथे नख मी काढून टाकले. बापरे, काय पाऊस आहे! वारा आणि पाऊस दोन्ही एकत्र. मस्त असं थंडगार हवा येते. वाव, किती छान वाटतंय. हे बघा माझ्या अंगावर सुद्धा आहे बघा. बघा मी तुम्हाला दाखवते. असं कॅमेरामधून दिसणार नाही. वारा आणि पाऊस दोन्ही एकत्रच आहे, पण तुम्हाला नाही दिसणार. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि आता पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. आता संध्याकाळचं काम तुम्हाला माहितीच आहे, करावंच लागतं बायकांना. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, शेअर करत नाही, लाईक तर तुम्ही बिलकुलच करत नाही. प्लीज तुम्ही करत जावा, लाईक नाही तर सबस्क्राईब काहीतरी करत जावा, म्हणजे जेणेकरून मला समजेल की हा बाबा तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, तुम्हाला आवडतायत का नाही. मग त्याच्यामुळे कसं मला नेक्स्ट व्हिडिओ बनवायला कसं खूप म्हणजे हे होईल, म्हणजे प्रोत्साहन भेटेल. पण मी अजून ट्राय करते, मला असं एवढं व्हिडिओ बनवता येत नाही, मी ट्राय करते, बनवायचा प्रयत्न करते मी. बघू तुमच्या भरोश्यावर. तर जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग मंडळी, बाय.